महाशिवरात्रीनिमित्त मालेगाव शहरात सर्वत्र उत्साहाचे वातावरण होते. विविध मंदिरात विविध कार्यक्रम आयोजित केले होते. कॅम्प रोड मोची कॉर्नर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाच्या आवारातील येवलेसे छोटेसे टुमदार परंतु अतिशय सुंदर श्री इच्छापूर्ती महादेव मंदिरात यंदा शहरातील नामांकित सुप्रसिद्ध श्री राजस्थानी भजनी मंडळाचे सर्वांना आकर्षित करणारे सुमधुर भजन येथे आयोजित केले होते. यावेळी परिसरातील नागरिकांनी या अतिशय सुंदर भजनाचा आनंद घेतला. कसे झाले बरं हे भजन? ऐकूया सविस्तर फक्त प्रबंधभूमीवर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
बोल गजानंद भगवान की.
उडे वासरू पाहे वळुनी.
दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
स्वामी मला भेट द्या हो, दत्ता मला भेट द्या हो.
स्वामी मला भेट द्या हो.
स्वामी मला भेट द्या हो, दत्ता मला भेट द्या हो.
स्वामी मला भेट द्या हो.
स्वामी.
दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा,
महादेवा,
हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा,
सदाशिवा,
हे भोळ्या शंकरा.
गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविलेले भस्म कपाळाला.
गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले भस्म कपाळा.
गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविलेले भस्म कपाळाला.
गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविलेले भस्म कपाळा. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची,
बेलाच्या पानाचे.
हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा.
सदाशिवा, त्रिशूल डमरू हाते, संगे नाचे पार्वती.
त्रिशूल डमरू हाती,
डमरू हाते, संगे
नाचे पार्वती. त्रिशूल डमरू हाती, संगे नाचे पार्वती. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोल्या शंकरा, हे भोल्या शंकरा.
महादेवा, भोलेनाथ आले तुझ्या दारे, कोणी नाही ते त्रिपुरारे.
भोलेनाथ आले तुझ्या दारी, कोणी नाही ते पुजारी. भोलेनाथ आले तुझ्या दारी,
कोणी नाही ते त्रिपुरारे.
भोलेनाथ आले तुझ्या दारी, कोणी नाही ते पानाची. हे भोल्या शंकरा, हे भोल्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
महादेवा,
हे भोल्या शंकरा,
महादेवा, भोला शंकरा.
हर हर महादेव.
सारा कैलाश पर्वत मगन हो गया.
भोले बाबा ने ऐसा बजाया डमरू, बजाया डमरू, सारा कैलाश पर्वत मगन हो गया.
भोले बाबा ने ऐसा बजाया डमरू, बजाया डमरू, सारा कैलाश पर्वत मगन हो गया.
सुन डमरू की आवाज ब्रह्मा चले,
सुन डमरू की आवाज ब्रह्मा चले,
सुन डमरू की आवाज ब्रह्मा चले,
सुन डमरू की आवाज ब्रह्मा चले, कहाँ विष्णु चले,
वहाँ लक्ष्मी का मन भी मगन हो गया, मगन हो गया, सारा कैलाश पर्वत मगन हो गया.
जो भी आता
हरि ओम में ओम समाया है, मेरा भोला नगर में आया है.
मेरा भोला नगर में आया है,
मेरा भोला नगर में आया है,
मेरा बाबा नगर में आया है,
मेरा बाबा नगर में.
ओम में ओम समाया है, मेरा भोला नगर में आया है.
हरि ओम में ओम समाया है, मेरा भोला नगर में आया है. करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है. मेरा आपकी दया से सब काम हो रहा है. मेरा आपकी दया से सब काम हो रहा है.
किस चीज की कमी है?
तुम साथ हो तो मेरे किस चीज की कमी है? तुम साथ हो तो मेरे किस चीज की कमी है? किसी और चीज की अब परवाह भी नहीं है। किसी और चीज की अब परवाह भी नहीं है। मेरे साथ ये गुलाम अब, मेरे साथ ये गुलाम अब मालामाल हो रहा है। ये गुलाम अब रहा है। करके हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा। हरे मगन गावे मारो मदन गोपाल। छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल। अरे छोटो सो मेरो मदन गोपाल, अरे छोटो सो मेरो मदन गोपाल।